चला मंडळी, तुम्हाला आमचं शेत दाखवते पप्पाचं. हे बघा, इथं मका पेरलेली गायींसाठी. पप्पाची तर नाही आहे, आमचा चुलत भाऊ आहे, त्याच्या गाई आहेत, त्याच्यासाठी पेरलेली मक्का. आणि ह्या इकडं आमचे चुलते आहेत, त्यांची पेरणी चालू आहे, गहू पेरते ते, त्यांचं शेत आहे. चाललंय बघायला आता काहीतरी पेरायचं आहे शेतामध्ये, पेरले वाटतं बहुतेक, त्यांचं झालंय पेरायचं. जिजा खाली बघून चल. जिजा पण चालली आमच्यासोबत बघा. माझी लहानी बहीण पण आहे जिजा. बघा तिकडली मका जास्त वाढलेली, इकडली जरा कमी आहे, लहान आहे अजून मका ती. आणि हे चुलत्याचं पेरलंय त्यांनी, झालंय पेरायचं. झालं वाटतं त्यांचं पेरायचं ना. काय बघती तू? ते पावसामुळे लय शेंगांचं हे झालेलं आहे.
गहू पेरलाय पण शेंगा तसेच राहिले.
पावसाने अगं एवढा जर निघाले असते ना शेंगा तर भरपूर झाले असत्या, 10-15 गोण्या तरी झाले असते त्यांना. काय करणार तू आता त्या मकाच्या घाणसाचं घेऊन?
खायचं नाही बघ ना, आपल्याला तिथे विकत घ्यायला लागते. इथं बघ तसे टाकून दिले रानात.
<laughs> इकडे टाकून देते ते यांना गाईला वगैरे. ते आता एक चिपाड राहिलेलं काय करते तेवढंच एक घेऊन, त्याच्यामुळे टाकून देते. आपल्या 10 रुपयाला 15 रुपये भाजलेलं कणीस असलं तर 15 रुपयाला एक असतं, 15 ते 20 रुपयाला.
इथं त्यांनी तसंच टाकून दिलं. चल जिरा तिकडं चल.
आणि इथं इथं तसंच टाकलं बघा, किती भरलेलं कणीस आहे. चल जिथं जाऊ दे, हात काळे होते. हे अर्जुनची त्यांची मका वाटतं ना. गिन्नी गवत बघ ना किती वाढले, ऊसासारखं दिसतंय. चला पटापटा खाली गवत बघ जिजा, खाली बघून चल. बांधाच्या कडाने चालत बघ किती गवत आहे कुसळाचं. हळूवरून या, नको ती मका मोडत असती, चिखलान चप्पल तुटून जाईन, मका मोडन. छोटी छोटी आहे ना मका, त्यातून नसतं चालायचं.
मग चल खाली.
ही आप्पाची मका आहे, पण पातळ झाली मका ही, है ना?
हम्म.
दाट नाही जास्त. काय माहिती अजून उगती का काय छोटी छोटी, पण काय दिसाना अशी उगल्यासारखी. नाही इथं ह्या इथं एक कोंब आहे, हे इथं आहे डायरेक्ट मध्ये किती मोठा गॅप आहे, असं मोकळाच आहे पूर्ण, आहे ना?
हम्म.
जिजा खाली बघून चला जिजा. बाई मग पेरलेलं या रानामध्ये पण गव्हाचं हेच होईन, कोंब फुटलेत ना शेंगांना. परवा दिवशी पाऊस झालेला जोराचा.
राहिलेले शेंगा त्याचा कोंब फुटायला.
आणि हे पण होणार त्याच्यात शेंगा पण उगणारच त्या. असं नाही हो, अर्धा गहू आणि अर्ध्या शेंगा व्हायला.
हम्म.
चालता पण नाही बांधाने. छान वाटतं बाई, पण उन्हाळ्यात करमतच नाही आलं आहे ना ग.
हम्म.
आता मस्त चांगलं वाटतं हिरवय म्हणून सगळं मस्त असं चांगलं वाटतंय. जिजाला गवत टोचतंय बांधावरच म्हणून जिजा. चल वरून चल, आता इथं नाही टोचायचं, इथं कापलेलं गवत आहे. चल पुढं चल, खाली बघून चला. हे बघ ना, गिन्नी गवत किती भारी, एकच आहे वाटतं त्याचं हे लाल कलरची. आ ती मक्का आहे, लाल मक्का आहे काय ग ही? लाल लाल मक्काचं बी. नाही नाही खायचं नसतं बाळा ते. ते आता त्याला औषध मारलेलं असतं. हा ते गाईला खायला केलेलं आहे, नंतर उगवले ना मग खायचे असते कणस. लाल मका पेरलेली पण सगळी वरच पडली बाई, पक्ष्यांनी खाऊन घेतली तर काही नाही उगायचं इथं. हे बघ सगळी साईडलाच पडली. हे बघ बघितली दिसली तिची. घास आहे हा गायांसाठी. ही घासाची वाटणी बदलली बरं का आता.
आधी कुठं होता?
आधी जिथं मका आहे ना तिथं घास होता, आता कमी केलाय घास, कारण की सोना काकडी बघायची नाही तर काकडीची वेली वाटतं अगं.
हो, बघितलं.
हे बघ ही भेंडी बघ ना किती निबर झाली. एक पण काकडी दिसा ना त्याला.
गाजरं पण होते ना?
म्हणली बाई मम्मी, पण काय दिसा नाही तर कुठं.
कसे असतात गाजरं?
हे गवारी शेंगा पण निबर झाले बाई, तोडायला पण यायला वेळ नाही वाटतं यांना.
गाजरं कसे असतात गाजरं?
गाजर कसे आहेत नाही कसे असतील असं विचारते मी.
वाळून गेले ग भेंडीची झाडं.
ही गाजरच आहे का?
हे बघ, हे गाजराचे झाड आहे सोना.
मोठे नाही झाले ती मग. बघितलं.
बरेच पण मग हे नाही झालेली ते, जास्त मोठे नाही येत. जिजं नको उपटू बाळा, जाऊ दे हे झाड.
मला.
चल सोना, जाऊ आता घरी, ऊन पण लागतंय. नको, तिला छोटी, मग तीच काय करते. आणि एकदम कवळी असणार आहे ती.
आहे पण छोटे छोटे राहिले, मोठे नाही झाले गाजर.
ही ना इडली ही अशा ना. नको, एवढी लहान काय करायची ग घेऊन? एखाद्या वेळेस लई कवळे असल्या पण कडू लागतेच अगं त्या. जाऊ दे, चल जाऊ दे मग काय आता. चल बा, चला घरी जायचंय पटकन पटकन. आई लाडूच चाचणी घेणार आहे आता. एकतर सकाळी लाईट गेलेली होती, मला सकाळी पण किती वेळ चला चला म्हणले तर आल्या नाही, आणि आता पण गेल्या म्हणते शेतात, त्याच्यामुळं जाऊ आपण पटकन. घेऊन चला मग.